तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चिटणीस कोणकोणत्या प्रसंगी सभासदांसोबत पत्रव्यवहार करतो, तर त्यामधले काही निवडक प्रसंग जे आपणाला सिलेबसला देण्यात आलेले आहेत ते प्रसंग या ठिकाणी पाहणार आहोत. पुस्तकामध्ये शॉर्टमध्ये हा कन्सेप्ट देण्यात आलेला आहे, थोडंसं सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये त्या वेगवेगळ्या पत्राबाबतीत मी माहिती देणार आहे. सभासदाबरोबर केल्या जाणाऱ्या पत्रव्यवहाराचे प्रसंग की चिटणीसाला कोणकोणत्या प्रसंगी सभासदाला पत्र पाठवावं लागतं. बरेच प्रसंग आहेत तसे वर्षभरामधले, पण काही प्रमुख प्रसंग या ठिकाणी आपणाला देण्यात आलेले आहेत, तर त्याविषयी आपण चर्चा करू. आता परत मुद्दा फार शॉर्ट मध्ये हा सिलेबस तुमचा ठेवण्यात आला इथे बरं का, फक्त मुद्दे देण्यात आलेले आहेत, तरीही मी त्या ठिकाणी तुम्हाला समजावं म्हणून त्यामधले जे घेण्यायोग्य आहेत त्याचं थोडेफार थोडेफार डिटेल काढून या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे की नेमकं ते कोणते प्रसंग आहेत. एक प्रसंग आहे ज्याच्या बाबतीत थोडंसं सविस्तर माहिती नाही, ते आपण टाळत आहोत. बाकीचे बहुतांश प्रसंग जे आहेत ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं त्या प्रसंग कसा उद्भवतो आणि त्यावेळेस पत्र लिहिण्याची गरज का भासते चिटणीसाला. तर यापैकी बहुतांश जे आहेत ते तुम्हीही सांगू शकता, पार्टिसिपेट करू शकता त्या ठिकाणी. भाग वाटप पत्र, जसं या ठिकाणी हे पत्र तुमच्यापैकी बऱ्याच जणाला माहिती आहे की कोणत्या प्रसंगी पाठवलं जातं, काय सिच्युएशन येते की ज्यावेळेस चिटणीस भाग वाटप पत्र पाठवतो, कोणाला पाठवतो, काय पाठवतो, काय असतो याच्यामध्ये. कोणता आहे माझा?
हा.
कंपनी भाग विकाय काढ कंपनी भाग विकायला काढल्यानंतर पहिल्यांदा हक्क हा वर्तमान भागधारकांचा असतो, म्हणून हक्क भागांचे वाटप करण्यासाठी कंपनी भागधारकांना पत्र पाठवते.
तर त्याच्यामध्ये थोडस सिच्युएशन वेगळी आहे. इतर कोणी ट्राय करणार आहे का?
कंपनीने जेव्हा भागांची विक्री केलेली असते तेव्हा भागधारकाला त्याचा दाखला म्हणून भाग प्रमाणपत्र देते.
भाग प्रमाणपत्र नाहीच आहे होय.
हा, वाटप पत्र आहे, भाग प्रमाणपत्राचा याच्यामध्ये संबंध नाही.
अ, सर, ज्या अर्जदारांनी अर्ज केला होता त्यांना भाग वाटप झालेत हे त्यांना कळवायचे असेल तर भाग कंपनी भाग वाटप पत्र त्यांना द्वारे कळवते.
हा, राईट, ठीक आहे. हा हा थोडासा समर्पक या ठिकाणी उत्तर आला की भाग मागणी अर्जदाराचा भागासाठीचा अर्ज ज्यावेळेस कंपनीकडून मंजूर केला जातो, म्हणजे कंपनीनं भाग विकायला काढलेले आहेत, अर्ज भरपूर आलेले आहेत, कंपनीचे जे काही भाग वाटप समिती आहे त्यांनी अर्जांची तपासणी केलेली आहे, योग्य अर्ज बाजूला काढलेत, अयोग्य अर्ज बाजूला काढलेले आहेत, संचालक मंडळासमोर एक ते आपला अहवाल सादर करतात आणि संचालक मंडळाकडून ठरावाद्वारे ज्यावेळेस मंजुरी दिली जाते तर ज्यांना ज्यांना ती मंजुरी मिळालेली आहे, ज्यांचा ज्यांचा अर्ज स्वीकारलेला आहे, ज्यांना ज्यांना किमान एक भाग वाटप झालेला आहे, भले किती मागितले असतील त्यांनी, सगळे भाग त्यांचे मंजूर झाले, त्यांना वाटप झाले तरच भाग वाटप पत्र पाठवलं जातं असं नाही. त्यांना शेवटी अगदी एक भाग जरी वाटप झालं, एक भागासाठीचा जरी त्यांचा अर्ज मंजूर झाला तर अशा वेळेस ही माहिती त्यांना सांगण्यासाठी या परिस्थितीमध्ये चिटणीस जे पत्र पाठवतो त्या पत्राला म्हटलं जातं भाग वाटप पत्र. पत्र. चला कोण सांगेल?
सर मी सांग अं, ज्या भा ज्या भाग अ, मागणी अर्जदाराला कंपनीकडून एकही भाग अ, म्हणजे वाटप केले जात नाही त्यास पत्र पाठवतो त्यास असे म्हणतात.
राईट, की ज्यावेळेस कंपनी मध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की कंपनीने भाग विकायला काढलेले आहेत, परंतु त्या भागासाठी आलेल्या अर्जातून काही अर्ज असे आहेत जे नाईलाजानं कंपनीला नामंजूर करावे लागले. मग ते अपुरे अर्ज असतील, अर्धवट माहिती भरलेली असेल, चुकीची माहिती भरलेली असेल, त्यांना देणं योग्य होत नसेल किंवा मग कंपनीच्या क्रायटेरियामध्ये बसत नाही आहेत ते, त्यांनी जेवढे भाग मागितलेले आहेत त्यापेक्षा जास्त आता कंपनीला द्यायचे आहेत, वाटप करायचे आहेत. मग अशा प्रसंगी नाईलाजानं काय करावं लागतं कंपनीला? साहजिक आहे त्यांचा अर्ज नामंजूर करावा लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये चिटणीस जो आहे त्यांना पत्र पाठवतो आणि माहिती देतो की त्यांना एक भाग वाटप झालेला नाही आहे आणि त्यामुळे त्यांची जी काही रक्कम असेल अर्जाची ती धनादेशाद्वारे परत केली जात आहे. तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी दिलगिरी पत्र पाठवून चिटणीस ही माहिती देतो.
त्यानंतर भाग दाखला, प्रमाणपत्र, वाटप पत्र. आता हा पत्र टायटल मध्येच दिलेला आहे सगळं काही, आणि योगायोगानं आपला हा पहिला पत्र आहे. चला कोण सांगेल, टायटल मध्येच आहे.
हा सर, कंपनीचा मालकी हक्क किंवा सभासदत्व दर्शवणारे पत्र थोडक्यात म्हणजेच भाग दाखला प्रमाणपत्र.
म्हणजे ज्यावेळेस ठीक आहे भाग वाटप होतात आणि मग काही दिवसानंतर कंपनी कायदा म्हणतो कमीत कमी भाग वाटप केल्यापासून दोन महिन्याच्या आत भाग प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे, कंपनी कायदा म्हणतो. मग भाग वाटप ज्यांना ज्यांना झालेले आहेत दोन महिन्याच्या आत चिटणीस काय करतो, त्यांच्या नावाचा भाग दाखला किंवा भाग प्रमाणपत्र तयार करतो, भागाच्या मालकीचा पुरावा. त्यामध्ये सर्व सविस्तर माहिती नोंदवून दोन संचालकांची सही घेतो, चिटणीसाची सही होते आणि त्यानंतर जे आहे ते संबंधित भागधारकांना पाठविण्यात येतात. म्हणजे अशा प्रसंगी जो आहे तो चिटणीस या ठिकाणी पत्र पाठवत, म्हणजे भागधारकाचे नाव सभासद नोंद पुस्तकामध्ये लिहिल्यानंतर संबंधित भागाच्या मालकीचा पुरावा म्हणजेच भाग दाखला तयार करून तो भागधारकाला या प्रसंगी पाठवला जातो. ठीक आहे. आता परत हा कन्सेप्ट थोडासा परंपरागत आहे, जुना आहे, तरी आपणाला पहिलं पत्र हेच दिलेलं आहे यावेळेस. ठीक आहे. भाग दाखला आजकाल ऑलमोस्ट कालबाह्य झालेला आहे. जर तुम्ही गुगलवर जाऊन शेअर सर्टिफिकेट टाईप केलं किंवा भाग दाखल्याचे नमुने बघण्याचा प्रयत्न केला, फार जुने नमुने तुम्हाला दिसतील गुगलवर, कारण अगदी तो कालबाह्य झालेला कन्सेप्ट आहे. आजकाल सगळे भाग जे आहेत ते डीमॅट स्वरूपाचे आहेत, डीमटेरियलाइज्ड ज्याला म्हटलं जातं, ऑनलाईन, म्हणजे भाग दाखला नसतोच आजकाल. डायरेक्ट भाग जे आहेत ते डीमॅट खात्यामध्ये जमा केले जातात. तुमच्याकडे अकाउंट आहे, त्या अकाउंटचा पासवर्ड आहे, तुम्ही अगदी इंटरनेट असेल तुमच्याकडे तर कोणत्याही क्षणी तुम्ही काय करू शकता, ते जे आहे तुमचे शिल्लक तपासू शकता आणि किती भाग आहेत, किती कर्जरोखे तुमच्या नावावर शिल्लक आहेत ते तुम्हाला पाहता येतील. म्हणजे कालबाह्य झालेला कन्सेप्ट आहे, तरी जसं मी म्हणत आहे की आपलं पहिलं पत्र हेच आहे. त्यानंतर पुढचा जो प्रसंग आहे पत्र व्यवहाराचा तो आहे बोनस भाग वाटप पत्र. चला कोण सांगेल?
कंपनी आपल्या राखीव निधीतील जी रक्कम समहक्क भागधारकांना देते त्यास बोनस भाग म्हणतात. मग ते बोनस भागाची माहिती पाठवण्यासाठी बोनस भाग प्रमाणपत्र पाठवले जाते.
वाटप पत्र, राईट, करेक्ट आहे की ज्यावेळेस कंपनीच्या राखीव निधीमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त रक्कम जमा होते, ठीक आहे, तर त्या अतिरिक्त रकमेचं काय केलं जातं, रोख स्वरूपात वाटप न करता त्याचे समहक्क भाग तयार केले जातात, रूपांतर केले जातं. आता हे वर्तमान समहक्क भागधारकांना मोफत स्वरूपात दिले जाणार आहेत, त्यामुळे त्याला नाव पडतं त्या ठिकाणी बोनस भाग, बोनस एक्स्ट्रा, मोफत, फ्री असणार आहे. ठीक आहे, मग असे बोनस भाग ज्यावेळेस भागधारकांना दिले जातात त्यावेळेस बोनस भाग वाटप पत्र पाठवून त्यांना ही माहिती कळविली जाते की कंपनीने बोनस भाग वाटप केलेले आहेत, आपल्या नावावर सध्या एवढे भाग होते, प्रमाण मग एवढं ठरलेलं आहे, दोनास एक, पाचास एक, दहास एक, आणि त्या प्रमाणानुसार आपणाला एवढे भाग दिले जात आहेत, तुमच्या नावावर केले जात आहेत. यासाठीच हे पत्र या ठिकाणी असेल. त्यानंतर पुढचं जे पत्र आहे, हक्क भाग विक्रीच्या विकल्पाची कारवाई करणारे पत्र. <clears throat> चला कोण सांगेल हक्क भाग काय असतात ते? तुम्हाला त्याचा अर्थ लक्षात आला की लागलीच हे पत्र यायला पाहिजे. हक्क भाग विक्रीच्या विकल्पाची, हा
अ,
ज्या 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 ज्या
सम सम
ज्या ज्या तू सांग.
सांग तू सांग.
<laughs> बर बर चला माकणे सांगा.
ज्या ज्या प्रसंगी कंपनी भागांची विक्री करते त्या त्या प्रसंगी ते भाग खरेदी करण्याचा पहिला हक्क हा कंपनीच्या वर्तमान समहक्क भागधारकांना असतो. त्यास तात्पुरते हक्क भाग असे नाव देण्यात आलेले आहे. मग त्यासाठी हे पत्र पाठवले जाते.
राईट, ठीक आहे. हक्क भाग, प्रथम भाग विक्री नंतर हा एक शब्द वापरायचा की प्रथम भाग विक्री नंतर ज्या ज्या प्रसंगी कंपनी भाग विकायला काढते ते भाग अगोदर इतरांना न विकता कंपनी कायदा म्हणतो की कंपनीच्या वर्तमान समहक्क भागधारकांना अगोदर त्याचा विकल्प द्या, ऑप्शन द्या, त्यांनी खरेदी केलं तर त्यांना विका, त्यांनी नकार दिला तर मग इतरांना विकता येईल. मग इथे त्यांना हो त्यांचा होकार आहे की नकार आहे, ते खरेदी करायला तयार आहेत की नाहीत हे बघण्यासाठी जो पत्र पाठवला जातो तो हा पत्र आहे, हक्क भागाच्या विक्रीच्या विकल्पाची कारवाई करणारे पत्र. म्हणजे या परिस्थितीमध्ये चिटणीस त्यांना पत्र पाठवतो आणि माहिती देतो की कंपनी नवीन एवढे भाग विकायला काढत आहे, त्याची किंमत एवढी आहे, मोफत दिले जाणार नाहीत बरं का. ठीक आहे, हा हक्क भाग आहेत, हक्क आहे खरेदी करण्याचा, मोफत मिळविण्याचा नव्हे. तर इथे हक्क भाग तुम्ही खरेदी करणार का यासाठीचा विकल्प त्यांना पाठवला जातो. ऑब्व्हियस आहे, पर्टिक्युलर कालावधी त्यांना दिला जाईल, तेवढ्या कालावधीच्या आत आता त्यांनी होकार किंवा नकार कंपनीला कळवायचा आहे. त्या पद्धतीने पुढची कारवाई चिटणीस करतो. त्यानंतर पत्रव्यवहाराचा जो पुढचा प्रसंग आहे तो आहे लाभांश वाटप पत्र. योगायोगानं हाही पत्र आपणाला यावर्षी सिलेबसला आहे नमुना पत्रामध्ये. हा दुसरा पत्र आहे तुमचा जो यावर्षी दिलेला आहे तुम्हाला नमुना ज्याचा. चला आता माकने माकनेनं सांगितलं होतं, I think Shelke try करत होते मागच्या पत्रासाठी,
हा सर.
बोला.
सर, जर कंपनीला जास्त अधिक नफा झाला तर त्या नफा नफा झाल्यामुळे ज्या भागधारकांना लाभांश वाटप झाला आहे त्यांना तो लाभांश वाटप झाल्याचे कळवण्यासाठी लाभांश वाटप पत्र I think पाठवले जाते.
करेक्ट, ठीक आहे. बघा, ज्यावेळेस कंपनीचं आर्थिक वर्ष संपतं आणि त्या आर्थिक वर्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली जाते आणि त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सगळा काही म्हणजे सविस्तर माहिती सांगून ज्यावेळेस संचालकांना असं वाटतं की वाटप योग्य नफा आहे, आपण लाभांश देऊ शकतो, ते लाभांशाचा दर सुचवतात, ठरावाद्वारे सभासद त्याला मंजुरी देतात. म्हणजे ज्यावेळेस वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये लाभांश घोषित केला जातो, ठीक आहे, घोषित केल्यानंतरच हा मुद्दा येतो. एखाद्या वर्षी असं झालेलं आहे की काही कारणास्तव किंवा अपुरा नफा असल्यामुळे किंवा रक्कम लागणार असल्यामुळे कंपनीने लाभांशाची घोषणा केलीच नाही, मग त्या वर्षी लाभांश वाटप पत्र पाठवला जाणार नाही, कारण लाभांशच दिला जात नाही. पण ज्या वर्षी लाभांशाची घोषणा झालेली आहे तर कंपनी कायदा म्हणतो तीस दिवसाच्या आत प्रत्येक सभासदाला लाभांश वाटप पत्राद्वारे लाभांश वाटप करण्यात यावा. तर हा पत्र पाठवतो चिटणीस कंपनीचा आणि प्रत्येक सभासदाला पाठवतो, त्याला त्याच्या नावावर असणारे भाग, लाभांशाची जी घोषणा झालेली आहे त्याचा जो दर ठरलेला आहे त्या दरानुसार त्याच्या नावावर आता किती लाभांश आलेला आहे या सगळ्या सविस्तर बाबी त्या लाभांश वाटप पत्रामध्ये सांगण्यात येतात. आणि त्यासोबत लाभांश लाभांश अधिपत्र म्हणजे तो लाभांश दिला जाणार आहे त्याचा धनादेश जोडलेला असतो.
त्यानंतर पुढचं जे पत्र आहे ते आहे भाग हस्तांतरास मंजुरी देणारे पत्र. चला, माकणे झाले, शेळके झाले, कोण आहेत आता नेक्स्ट? जाधव, कांबळे, किरण चाटे, कोण सांगणार? ऑब्विस आहे, टायटल खूप सोपं दिलेलं आहे. आपण पाहिलंय भागांचे हस्तांतरण, कालच व्हिडिओ टाकला फरक स्पष्ट करायचा.
मी सांगू?
जेव्हा जेव्हा कंपनी भागधारकाचे भाग हस्तांतरण अर्ज मंजूर करते तेव्हा कंपनी हे पत्र पाठवते.
राईट, म्हणजे सोपं कन्सेप्ट आहे या ठिकाणी की भागधारकाने आपल्या नावावर असणारे भाग दुसऱ्या व्यक्तीच्या नावे करण्यासाठी भाग हस्तांतरण अर्ज केला असेल तर सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर भाग हस्तांतरास मंजुरी देण्यात आली असेल तर या पत्राद्वारे कळविण्यात येते. बरोबर आहे ना? आता या ठिकाणी सोपा कन्सेप्ट आहे की त्याचा जो अर्ज आहे तो स्वीकारण्यात आलेला आहे, सगळं काही कायदेशीर प्रक्रियेमध्ये तो पार पडलेला आहे, बसलेला आहे व्यवस्थित, काही अडचण नाही. आणि चिटणीसाला असं वाटलं की आता याला याचा मंजूर केला जाऊ शकतो अर्ज, याचे भाग विक्री असेल, भाग हस्तांतरण असेल, ते मंजूर केलं जाऊ शकतं. अशा परिस्थितीमध्ये चिटणीस काय करतो तर त्याचा अर्ज म्हणजे त्या ठिकाणी संचालक मंडळाद्वारे तो मंजूर झाल्यानंतर याला पत्र पाठविण्यात येतं. ठीक आहे. त्या त्याच प्रकारची परिस्थिती दुसरी आहे हस्तांतरणाची, भाग हस्तांतरणास नकार देणारे पत्र. आता चला, कोण सांगेल भाग हस्तांतरणास नकार देणारे पत्र?
सर मी सांगू?
हा,
अं, भाग हस्तांतरण नाकारण्याचा अधिकार संचालक मंडळाला आहे आणि हस्तांतरणाचा अर्ज मिळाल्यापासून तीस दिवसाच्या आत अ, संचालक मंडळ हस्तांतरण नाका नाकारण्याची सूचना कारणासह भागधारकाला पाठवितो.
राईट. बघा, ज्यावेळेस भाग हस्तांतरणाचा अर्ज त्या ठिकाणी केला जातो पण काही कारणास्तव, कायदेशीर कारणास्तव आता तो अर्ज स्वीकारता येत नाही. आता अर्धवट आहे, अपुरा आहे, चुकीची माहिती भरलेली आहे, चुकीचा दाखला जोडलेला आहे, ठीक आहे, किंवा मग भाग हस्तांतरणाचा अर्ज आल्यानंतर कंपनीने हस्तांतरक व हस्तांतरी दोघांना पत्र पाठवून त्यांची मर्जी विचारलेली आहे, दोघांपैकी एकाचा नकार आलेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये भाग हस्तांतरण नामंजूर केले जाते, त्याला नकार दिला जातो. म्हणजे कायदेशीर कारण असणं गरजेचं आहे. तर अशा कायदेशीर कारणाच्या वेळेस साहजिक आहे कंपनीचा चिटणीस या ठिकाणी पत्र पाठवतो आणि माहिती देतो त्यांना ते नाकारण्यात आलेलं आहे आणि का नाकारण्यात आले. भाग संक्रमणासंबंधीचे कायदेशीर प्रतिनिधीस पत्र.
सर, मी सांगू?
हा
भाग संक्रमण करताना, मीन्स भाग संक्रमण होत असते तेव्हा सभासदाच्या मृत्यू किंवा दिवाळखोरी किंवा मानसिक संतुलन बिघडल्यावर कायदेशीर जो जो काही त्याचा वारस असतो त्याला कायदेशीररित्या तरतुदीने दिला जातो भाग.
हा राईट, ठीक आहे. भाग संक्रमणासंबंधीचे कायदेशीर प्रतिनिधीस पत्र. ज्यावेळेस कंपनीच्या कंपनीमध्ये एखाद्या भागधारकाचा मृत्यू होतो, तो दिवाळखोरीतून निघतो, त्याचं मानसिक संतुलन बिघडतं, बरोबर आहे. या परिस्थितीमध्ये आता भाग संक्रमण होणार आहे. आता ज्यावेळेस कंपनीला ही सूचना मिळते, कंपनीला कंपनी तर आपोआप त्या ठिकाणी साहजिक आहे कंपनीला हे कळणार नाही, कोणीतरी सांगणार आहे, कुणी ना कुणी कंपनीपर्यंत तो रिपोर्ट देणार आहे, कंपनीकडे त्या प्रकारचे कागद येणार आहेत. आता ज्यावेळेस हे या सगळ्या बाबी होतात, ठीक आहे, काही त्याचा वारसाने सांगितलं की बा अशी परिस्थिती घडलेली आहे, कोर्टाकडून आदेश आला, अशी परिस्थिती घडलेली आहे, दिवाळखोरीत आम्ही काढलेला आहे, जे काही आलं त्या ठिकाणी. आता त्या परिस्थितीमध्ये अं, साहजिक आहे कंपनी त्या कायदेशीर प्रतिनिधीला पत्र पाठवते आणि त्यांना माहिती देते की बाबा ही सगळी प्रक्रिया पार पडलेली आहे, आता तुमच्या नावावर हे भाग झालेले आहेत. परत आता त्या ठिकाणी ते केव्हा होतील, ज्यावेळेस मृत्यू झाला असेल, ठीक आहे, त्या परिस्थितीमध्ये वेडेपणाच्या परिस्थितीमध्ये जर सगळं काही क्लिअर असेल डॉक्युमेंटेशन तर ठीक आहे, अन्यथा काय केलं जातं दिवाळखोरीच्या परिस्थितीमध्ये जर कोर्टानं ज्याला आदेश दिला असेल त्याचा जो कोणी धनको असेल, क्रेडिटर असेल, तर त्याला ते पत्र त्या ठिकाणी पाठविण्यात, म्हणजे त्याला त्या पद्धतीनं त्याच्या नावावर ते भाग करण्यात येतात. तर या परिस्थितीमधला त्या ठिकाणी हा पत्र आहे संक्रमणामधला, ठीक आहे. तर यानंतर पुढचं पत्र असेल सर्वसाधारण सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका. सर्वसाधारण सभा. आता मला हे सांगा की हे सर्वसाधारण सभा ज्या असतात या कोणाच्या असतात?
समहक्क भागधारकांचे.
राईट, भागधारकांच्या, समहक्क भागधारकांच्या सभा. सर्वसाधारण सभा म्हटलं की क्लिअर आहे, ते समहक्क भागधारकांच्या सभा असतात. या ठिकाणी ठीक आहे, थोडस फेंट फेंट ऑलरेडी त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेलच.
की कंपनी ज्या ज्या प्रसंगी सभासदांची सर्वसाधारण सभा घेते त्या त्या प्रसंगी किमान एकवीस दिवस अगोदर सर्वसाधारण सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका सर्व सभासदास पाठविणे बंधनकारक आहे. नियम आहे हा की सभा घेत आहात, सर्वसाधारण सभा आहे म्हणजे ती सभासदांची सभा आहे. एकवीस दिवस अगोदर प्रत्येकाला ते त्या ठिकाणी त्याची सूचना व कार्यक्रम पत्रिका पाठविली जाणं आवश्यक आहे. तर या पत्राद्वारे या ठिकाणी कंपनीचा चिटणीस सूचना आणि कार्यक्रम पत्रिका पाठवतो. त्यानंतर भाग दाखला गहाळ झाल्याची सूचना देणारे पत्र, चला कोण सांगेल? टायटल मध्येच आहे, याच्यावरही आपली चर्चा झाली होती. भाग प्रमाणपत्राची दुय्यम प्रत आपण पाहिलेली होती.
सर, भाग दाखला मीन्स भाग प्रमाणपत्र जे हरवले किंवा खराब झाले, फाटले, अशा वेळेस ते हरवले म्हणून कळवण्याची सूचना देणारे पत्र.
बघा काय होतं नेमकं की ज्यावेळेस एखादा भागधारकाचा भाग दाखला गहाळ होतो, हरवतो, ठीक आहे, दुय्यम प्रत जसं मी म्हटलं त्याचा व्हिडिओ टाकला होता, काही बघितलेलाच नाही आहे कोणी तो तोही व्हिडिओ, आणि त्या I think त्या तासामध्येही तेवढं काही नाही. हे आता दोन चारच विद्यार्थी आहेत जे मी नावं घेत आहेत, ते थोडंसं अलर्ट आहेत, समजून घेत आहेत. बाकीचे इतरांना काही समजत नाही का मग विचारत नाही त्यावेळेस ते मला कळत नाही बरं का. आता जेवढी उत्तरं येत आहेत हे रेग्युलर दररोजचे विद्यार्थी उत्तर देणारे तेवढेच I think बघतही आहेत, व्यवस्थित लक्षही देत आहेत. कन्सेप्ट फार सोपे असतात, त्या त्यावेळेस ते समजतात बरं का, नंतर मग परत कन्फ्यूज होतं. आता होऊन गेलेलं आहे ते प्रकरण की ज्यावेळेस भागधारकाचा भागदाखला हरवतो, गहाळ होतो, जीर्ण होतो, नष्ट होतो, खराब होतो, मग अशा परिस्थितीमध्ये काय करतो तो कंपनीकडे भागदाखल्याच्या दुय्यम प्रतची, दुसऱ्या प्रतची मागणी करतो. ठीक आहे, पण ते तेवढं सोपं काम नाहीये दुसरी प्रत मिळवणं. मी उदाहरण तुम्हाला दिलं होतं दुसरी टीसी मिळवणं. एक टीसी तुम्ही काढलेली आहे, आता तुम्हाला डुप्लिकेट टीसी काढायची आहे, प्रोसिजर बऱ्याच आहेत त्याच्या. ठीक आहे, अगदी वर्तमानपत्रामध्ये सूचना देण्यापासून तुम्हाला शपथपत्र जमा करण्यापर्यंत आणि काय पर्टिक्युलर त्याच्या सगळ्या प्रोसिजर करण्यापर्यंत तुम्हाला हे सगळं करावं लागतं. अगदी त्या पद्धतीनं अगदी त्या पद्धतीने कंपनी काय करते, सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करते, वर्तमानपत्रामध्ये सूचना वगैरे देते आणि एक फॉर्मॅलिटी म्हणून त्या संबंधित भागधारकालाही पाठवण्यात येते की भागदाखला गहाळ झालाय खरंच, ते म्हणजे त्याच्याकडून जी माहिती आली ती करेक्ट आहे. उद्या चालून कसं होऊ शकतं, पॉसिबिलिटी अशी होऊ शकते त्या ठिकाणी की बऱ्याचदा होतं ना, मी ऍडमिशनचं उदाहरण दिलं तुम्हाला की टी सी एका ठिकाणी काढून ऍडमिशन घेतलं जातं आणि मग त्याला असं होतं की आपण एक कोर्स करण्याऐवजी ऍट अ टाइम आपण दोन दोन कोर्स करू. ठीक आहे, एक एक जण सल्ला देतात की बा ऍट अ टाइम तू फार हुशार आहेस, तू दोन कोर्स कर ऍट अ टाइम, चल बी ए कर, बी कॉम ही कर, असे दोन दोन तुला करता येतील. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं, दोन टी सी काढायच्या, मग ते करण्याचा इलिगल आहे सगळ्या बाबी. एकाच वर्षी तुम्ही या दोन बाबी दाखवू शकत नाही, तुम्हाला नंतर अडचणी येणार आहे करिअरमध्ये. ठीक आहे, सगळं पुढं अडचणी आहेतच, पण त्यासाठी तो काय करतो की डुप्लिकेट त्या ठिकाणी टी सी काढण्याचा प्रयत्न करतो, पण तो पुढे चालून अडचणीत येऊ शकतो. या बाबी जर माहिती झाल्या कायदेशीर कारवाई होते त्याच्या, त्याची जबाबदारी असते, त्याला कन्फर्म शपथपत्रावर द्यावं लागतं, होय खरंच माझा भाग दाखला किंवा माझी टी सी त्यावेळेस टी सी बाबतीत असेल तर टी सी हरवलेली. अगदी त्या पद्धतीनं इथंही भागधारक म्हणत आहे तरी कंपनी फॉर्मॅलिटी म्हणून त्याला हे पत्र पाठवून कन्फर्म करून घेते की बाबा खरंच असं घडलेलं आहे. कंपनीची जबाबदारी त्या ठिकाणी जाते. म्हणजे उद्या चालून जर असं काही आढळलं तर अशा वेळेस कंपनी संबंधित भागधारकावर कारवाई करू शकते. त्यानंतर सभासदांच्या तक्रारीस उत्तर देणारे पत्र, याच्यावरही आपली काल बरीच चर्चा झाली की ऑब्व्हियस आहे, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती कंपनीचे जे सभासद आहेत कुणी शंभर टक्के म्हणजे जेवढे सभासद आहेत सगळे काही कंपनीच्या कामकाजाप्रती समाधानी असतीलच असं नाही. ठीक आहे, काही जणाला बऱ्याच अडचणी असतात कंपनीच्या कामकाजाच्या बाबतीत, चिटणीसाच्या बाबतीत, लाभांशाच्या बाबतीत, ठीक आहे, खरेदी विक्रीच्या बाबतीत, नफ्या तोट्याच्या बाबतीत, गुंतवणुकीच्या बाबतीत, मशिनरींच्या बाबतीत की काय घडत आहे, हे असं का होत आहे, ते तसं का होत आहे. ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे तर सगळं व्यवस्थित का होत आहे, अशाही तक्रारी असतात. म्हणजे काही करा, तक्रारी काही बंद होत नाहीत, वारंवार तक्रारी येत असतात सभासदांच्या. आणि मग चिटणीसाचं एक कर्तव्यदक्ष अधिकारी या नात्याने त्याचं काम आहे की या वेळोवेळी सभासदांच्या ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीस त्याला उत्तर द्यावे लागतात. तर अशा प्रकारे आपणाला हे काही प्रसंग देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, एवढेच प्रसंग असतात असं नव्हे, यापेक्षाही जास्त प्रसंग असतात.